हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. बऱ्याच माझ्या सखीनी बहिणींनी विचारले, मॅडम घरचे कामाचं timetable कसं करायचं? त्याच्याबद्दल म्हटलं आपण पूर्वी, आता काही मला एवढी कामं नाहीत सून आल्यामुळे, पण सून यायचे आधी घरात असताना, म्हणजे शाळेच्या दिवशीचं नव्हे, सुट्टीच्या दिवशीचं, म्हणजे बाकी दिवशी किंवा मी रिटायर झाल्यावर म्हणा, चं timetable पण मी देते. पण ह्या टाईमटेबलमध्ये काय माहिती आहे का, प्रत्येकानं आपल्याला हवे तसे बदल करून घ्यायला पाहिजे. का म्हणजे प्रत्येकीचं टायमिंग्स वेगळं असते, किंवा ऑफिसला जाणं, मुलांचे शाळेच्या वेळा असतील, किंवा आपण काही करत असलं तर त्याच्या वेळा वेगळ्या असतात. त्यामुळे थोड्याफार आपल्याला हवं तसं आपण बदलून घ्यायचं आहे. आता प्रत्येकाला दिवसाला चोवीस तास असतात, एम I right? प्रत्येकाला चोवीस तास असतात. त्याचं मेन विभाजन आपण आठ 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 असं करायचं. आठ तास झोपायचं. बघा, भरपूर वेळ आहे झोपायला. आठ तास झोपायला, आठ तास फ्री टाईम आणि आठ तास काम. बघा किती कमी आहे काम, फक्त आठ तास करायचं आहे. आठ तास तुम्हाला फ्री टाईम मिळतात. आणि हे सगळं करताना पहिली गोष्ट, आपण आपलं काम एन्जॉय करायला पाहिजे. आणि हे timetable तुम्ही करून तरी बघा, खूप सोपं जातं आहे आपल्याला काम. आणि पहिली गोष्ट, जे काम आपण करतो तर काम आपण एन्जॉय करायला पाहिजे. आता पाच ते सहा, सपोज आपण पाचला उठतो, पाच ते सहा हा वेळ आपल्यासाठी ठेवायचा आहे. म्हणजे तेव्हा काय करा, उठल्यावर तुमचं फ्रेश होणं वेगळं, त्याच्याशिवाय काय तुम्ही गरम पाणी पिता तर प्या, मेडिटेशन करा, हा थोडंसं काही तुमचे प्रेयर्स म्हणायचे, काही तुमचं स्वतःचं, हां हे पाच ते सहा. आणि सहा ते सात ब्रेकफास्टचं प्रिपरेशन करायचं. प्रिपरेशन तयार आपण खायच्या आधी गरम गरम करत असतो. हा प्रिपरेशन म्हणजे काही उपीट करत असाल तर चिराचिरी करून ठेवता, कांदा म्हणा, टोमॅटो म्हणा, हे सगळं चिरून ठेवू शकता, असं सगळं.
प्रिपरेशन करायचं, देवपूजेची फुलं आणून ठेवायची, हे सगळं सहा ते सात. आणि सात ते साडेसातला वॉकिंग जाऊन यायचं. काय ही वेळ सांगते मी म्हणजे तेव्हा कोवळं ऊन आलेलं असते आणि आपले समोर अंगणात असेल कुठेही, जिथे तुम्ही सात ते साडेसात वॉकिंगला जावा, म्हणजे कोवळं ऊन आपल्या अंगावर पडते आणि आपल्याला डी व्हिटॅमिन पण मिळते. साडेसातला येता, वॉकिंग करून आल्यावर आंघोळ करायची, पूजा करायचं आणि नंतर ब्रेकफास्ट. आता तुम्ही सगळं चिराचिरी करून ठेवलेलं आहे, रवा भाजून ठेवलेला आहे, त्यामुळे काही वेळ लागत नाही करायला. आणि ब्रेकफास्ट झाला, नऊ ते दहा एक तास आपला किचन क्लिनिंगला मिळतो. म्हणजे आपला नाश्ता झाला की आपल्याला असतातच की कामं, आपल्याला माहीत आहे, तर सगळं करायचं. आणि दहा ते अकरा परत एक तास रेग्युलर क्लिनिंग. रेग्युलर क्लिनिंगमध्ये काही तुम्ही रोजची एक एक खोली करा, काही करा, म्हणजे रोज आपण करत गेलं की आपल्याला ऑल ऑफ ए सडन काम नाही पडत. त्यामुळे किचन क्लिनिंगसाठी नऊ ते दहा नाश्ता झाल्यावर, म्हणजे नाश्ता झाल्यावरचा आपल्याला सगळा खाल्लेलं टेबल क्लीन करायचं असते, ती काही भांडी धुवून ठेवायची असतात खाल्लेली, हे सगळेसाठी. आणि दहा ते अकरा रेग्युलर क्लिनिंग, म्हणजे कुठली खोली क्लीन करा, टॉयलेट्स करा, काही वॉटेवर. अकरा ते साडे अकरा लॉन्ड्री, म्हणजे मशीनवर कपडे काढायचे असतील तोपर्यंत म्हणजे सगळ्यांच्या आंघोळी वगैरे झालेल्या असतात किंवा कपड्यांची घडी घालून ठेवायची असेल, हे सगळं टाईमला मी लॉन्ड्री टाईम म्हणते, अकरा ते साडे अकरा. आता साडे अकरा ते साडेबारा रेस्ट घ्या. तुम्हालाही रेस्ट पाहिजेच की. तर रेस्ट टाईममध्ये तुम्हाला हवं ते काही स्टिचिंग करायचं असले, कुठे उसवलेलं असते ते तुम्ही करू शकता. म्हणजे आपल्याला हवं तसं आपण बदलू शकतो. नाही तर मी रेस्ट टाईम म्हटलं म्हणजे नुसतं आडवंच होऊन राहणार असं काही नाही आहे. आणि साडेबारा ते एक लंच प्रिपरेशन. प्रिपरेशन म्हणतीये मी का म्हणजे तुमचे मिस्टर कितीला एकला येतात किंवा मुलं कितीला येतात, त्या वेळेला आपण गरम गरम करतो सगळं. प्रिपरेशन आधी करा आणि एक ते दीड लंच करा. हां, आणि दीड ते अडीच परत एक तास किचन क्लिनिंगला. आपलं जेवण झाल्यावर आपल्याला असतात की भांडी असेल, काय असेल, रोजचं रोज. अडीच ते साडेचार हे बघा दोन तास रेस्ट आहे परत. तेव्हा तुम्ही रेस्ट घेऊ शकता, काही स्टिचिंग असलं ते करू शकता, काही वाचणार ते वाचू शकता. It is left to you. आणि साडेचार ते साडेपाच रात्रीचे जेवणाचं प्रिपरेशन. प्रिपरेशन म्हणते मी म्हणजे काय भाजी चिरून ठेवू शकता, कणिक भिजवून ठेवू शकता, हे सगळं प्रिपरेशन करून ठेवायचं. नंतर साडेपाच ते साडेसहा वॉकिंगला जायचं एक तास. सकाळी आपण फक्त अर्धा तास गेलेलो असतो का कोवळे उन्हासाठी, आता एक तास आपण वॉकिंग जाऊ शकतो. आणि सहाला साडेसहाला तुम्ही येता. आल्यावर देवापुढे हातपाय धुवून झाल्यावर दिवा लावायचा म्हणा, प्रेयर करायची, हे सगळं करू शकता. किंवा साडेपाच ते सहा अर्धा तास वॉकिंग करत असाल तर हा अर्धा तास तुम्हाला परत सगळ्या कामाला मिळतो. आपल्याला देवापुढे दिवा लावायचा असतो, हे सगळं करू शकता. साडेसहा ते आठ तुम्ही मुलांचा अभ्यास घेऊ शकता. मुलांचा अभ्यास घेत घ्यायचं काम तुमच्याकडे नसलं ते तुमचं काही स्वतःचं काम करू शकता. सपोज तुम्ही यूट्यूब चालवता तेव्हा व्हिडिओ करू शकता, व्हिडिओचं एडिटिंग करू शकता, काही तुमचं काम तुम्ही करू शकता, लिखाण करू शकता, वाचन करू शकता, काहीही. आणि आठ ते साडेआठ जेवण. हे आठ ते साडेआठ जेवा म्हणते म्हणजे मी जेवायच्या आधी दोन तासमध्ये जातात, आरोग्याला चांगलं आहे. परत साडेआठ ते साडेनऊ किचन क्लिनिंग आणि साडेनऊ ते दहा आपलं स्वतःचं काय तुम्हाला हातपाय तोंड धुवायचं असले, ब्रश करायचं, काय क्रीम लावायचं असलेलं आहे सगळं करायचं आणि दहा वाजता झोपायला जायचं. कुठल्याही परिस्थितीत दहा वाजता गुड नाईट म्हणायला पाहिजे तुम्ही. म्हणजे बघा किती वेळ मिळतो. बरेच लोक म्हणतात हो वेळ नसतो आम्हाला, वेळ नसतो, एवढी कामं असतात. जरा नियोजन केलं का नाही भरपूर वेळ असतो आपल्याकडे, भरपूर वेळ आहे. तुम्ही नियोजन करून बघा, तुम्ही timetable बनवा, तुमचं तुम्हाला कळेल. किंवा तुम्ही मोबाईल बघत असला तर लिहून काढा किती वेळ मोबाईल बघता म्हणून. मी माझे नातीला निवाला सारखं सांगत असते, तू मोबाईल आयपॅड असू देत किंवा तुझा लॅपटॉप, किती वेळ तू स्क्रीन बघतीस हे तू नोट डाऊन करून ठेवत जा, म्हणजे तुला कळते. त्यामुळे आपणही मोठे हे सगळं करायचं. आपण जरा व्यवस्थित timetable केलं का नाही, आपल्याला भरपूर वेळ मिळतो कामं करायला आणि कामं होऊन सुद्धा आपल्याला स्वतःसाठी खूप वेळ मिळतो. हे बघा, मी म्हटल्यासारखं आठ तास झोपायचं, आठ तास काम, फक्त आठ तास काम आणि आठ तास आपल्याला फ्री टाईम मिळते. त्या वेळेत आपण आपले आवडीचं काहीही करू शकतो. म्हणजे तुम्ही पण आयुष्यभर फ्रेश राहू शकता, हेल्दी राहू शकता. जरा फॉलो करून तरी बघा आणि नंतर मला कळवा तुम्हाला कसं वाटते म्हणून. अच्छा, have a good day.